पुण्यातल्या सायकल रेसची सध्या जगभर चर्चा आहे. मात्र या रेस नंतर आता पुणेकरांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. त्याला कारण नेमकं काय आहे, पुणेकरांना नेमकं काय खटकलंय, त्याचा आढावा घेणारा हा खास रिपोर्ट पाहूया. पुणेकरांसाठी गेल्या पाच दिवसांपासून आकर्षणाचं केंद्र ठरलेली बजाज पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीस आता संपन्न झाली आहे. भारताची टूर डी फ्रान्स म्हणून ओळखला जाणाऱ्या U C I two point two श्रेणीच्या या पहिल्या वहिल्या मल्टीस्टेज स्पर्धेत साडेचारशे किलोमीटरचा थरार पाहायला मिळालाय. मात्र स्पर्धा संपताच एक संतापजनक चित्र समोर आलंय.
याला म्हणतात टेम्पररी टेम्परेचर. थोडंसं दाखवायचं लोकांना, नंतर उचलून सगळं घेऊन जायचं. हे नाटक कशाला? स्पर्धा झाली, खूप छान झालं, मला आनंद वाटला, पुण्याचं नाव जगामध्ये गेलं, सगळं मान्य मला. पुणे शहराच्या बाहेर काय रस्ते नव्हते का? हा ढोंगीपणा कशाला? रस्त्यामध्ये सगळे पट्टे मारून ठेवले, हे केलेले, ते केलेले, रस्ते बंद केलेले आहेत का?
ही सजावट जी होती ती क त्यांनी तशी पुढंच ठेवली होती, ती ताबडतोब त्यांनी काढून टाकली ती.
ज्या मार्गांवर स्वच्छतासाठी भव्य सजावट आणि फुलदाण्या लावल्या होत्या त्या स्पर्धा संपताच अवघ्या काही तासात गायब झाल्यात. हा सगळा डामडौल फक्त कॅमेरापुरता आणि एका दिवसापुरता होता का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. पुण्याच्या सौंदर्यात भर घालणारी ही व्यवस्था टिकवून ठेवणं प्रशासनाला का जमलं नाही? पुणेकर खरंच हे डिझर्व करत नाहीत का?
सुशोभीकरण केल्यानंतर ते कंटिन्यू केलं तर लोकांना फिरायला बरं वाटतं, जरा समाधान वाटतं कुठं फिरायला. आणि काढून हे बकासाहेब दररोज बघतोच आहे ना, नवीन काय आहे त्याच्यामध्ये?
मग एवढं सगळं टॅक्स वगैरे आपण पे करतो, सगळ्या गोष्टी पे करतो, तरी सुद्धा पाहुण्यांवरती प्रशासनाचं जास्त प्रेम आहे असं तुम्हाला वाटतं का?
पाहुणे पाहुण्याचे प्रशासनाचं प्रेम असलं पाहिजे, कारण त्याच्यात त्यांचा उदो उदो होतो ना. दुसरं काय, आम्ही सगळे टॅक्स पे करतो म्हणता ना तुम्ही. पुण्यातले इलेक्शन झाल्यानंतर बोर्डिंग काढलीत का तुम्ही? का नाही काढली? तसंच पडलेलं सगळं. हा जो प्रकार आहे ना, हा शो बंद करा. जेवढी गरज आहे ना तेवढं जरूर ठेवा. आता निवडणूक कोण झाले झाले, महापौर पदाचे चाललेले.
प्रशासनाचं हे सगळं जे काही प्रेम होतं ते पाहुण्यांवरती असायलाच हवं, पण आमच्यावर अन्याय का, असं कुठंतरी मत पुणेकरांकडून व्यक्त केलं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, कॅमेरामॅन अनिल गजलेसह Priya More, L S Marathi, Pune.